Preview. Preview.
अकलूजच्या भीम जयंतीमध्ये सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील यांची क्रेज कायम. यावं लागतंय या एका मेसेजवर अकलूज येथील शिवरत्नवर मोहिते पाटील समर्थकांनी केलेली तुफान गर्दी आणि सोलापूर, सातारा जिल्ह्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या समर्थकांनी केलेला जल्लोष न भूतो ना भविष्यती असाच ठरला. अकलूज येथील भीम जयंतीची मिरवणूक ही सबंध महाराष्ट्रात प्रसिद्ध असून मिरवणुकीच्या बाबतीत जिल्ह्यात सोलापूर शहर हे कायम अव्वल स्थानी असते. काल झालेल्या शिवरत्नवरील ऐतिहासिक सभेत प्रत्येक वक्त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करूनच भाषणाला सुरुवात केली. तर इकडे भीमजयंतीनिमित्त अकलूजमध्ये निघालेल्या शोभायात्रेत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गीतावर तरुणाई नुसती थिरकत होती. यावरून धैर्यशील मोहिते पाटील यांची ही क्रेज सबंध माढा लोकसभेला दिसून आली. भीम जयंतीनिमित्त निघालेल्या शोभायात्रेत धैर्यशील मोहिते पाटील यांचे कट्टर समर्थक असलेल्या तरुण मित्रांनी एकमेकांना खांद्यावर घेत फिक्स खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर केला. भीमजयंती साजरी होत असताना शिवरत्नवर जमलेल्या हजारो कार्यकर्त्यांसमोर धैर्यशील मोहिते पाटील यांचे राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाचे पडसाद तुतारी आणि राष्ट्रवादी गीत वाजवून सबंध महाराष्ट्रात उमटले आणि एका नव्या राजकीय अध्यायाची सुरुवात देखील झाली. भीम जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीतील रमापती प्रतिष्ठानचे नेतृत्व नाशिक सोनवणे, इंद्रजित सोनवणे, विशाल सोनवणे यांनी केले, तर बाबा ग्रुपची धुरा आकाश गायकवाड, बाबा गायकवाड यांनी सांभाळली. सदर मिरवणुकीमध्ये अकलूज येथील आणखीही अनेक मंडळांच्या आणि ग्रुपच्या शोभारथांनी सहभाग घेतला. यावेळी अकलूज पंचक्रोशीसह माळशिरस तालुक्यातून आलेल्या भीमसैनिकांची उपस्थिती उल्लेखनीय होती. प्रतिनिधी आमिर मोहोळकर, Times 9 Marathi news, Akluj.
Fix खासदार धैर्यशील बाबा मोहिते. किरण बाबा गायकवाड ग्रुप है.
मंगेश.
बाबा युवा शक्ती.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.